खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर आज आपण आहोत. रात्रीचे जवळपास 10:30 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी एसटीचा अपघात झाला आहे आंबेवडगाव बसस्थानकाजवळ. या ठिकाणी कंडक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. बरं, कंडक्टर आहेत संबंधित. काय प्रकार घडला होता?
काय समोर ट्रॉली उभा होती आणि एकूण लाईट पडला, त्याच्यामुळं काय ट्रॉली दिसली नाही ड्रायव्हरला.
बरं, कुठून कुठे चालली होती एसटी?
पंढरपूरून माजलगावला.
किती प्रवासी होते
काय एक 25-30 होते.
किती जखमी आहेत यापैकी?
एक 10-12 असतील.
बरं, त्यांना कशा प्रकारे दवाखान्यात पोहोचवले?
इथून प्रायव्हेट गाडीने पाठवून दिलं.
बरं, येथील नागरिकांनी मदत केली का आपल्याला?
भरपूर केली.
आपण का या ठिकाणी थांबलात? आपण का दवाखान्यात गेला नाही अजून?
नाही, पहिले लोक बसून द्यावं लागत ना.
बरं.
पहिले लोक बसून दिल्याशिवाय मला जायला जमत नाही.
संबंधित आपला आगार प्रमुखाला एसटी महामंडळ कळवलाय का?
दिली कल्पना.
किती जखमी म्हणलात?
एक 10 एक असतील. हो, 10-15.
अजून काही या ठिकाणी प्रवासी बसले दिसतात?
हा, 2-3 आहेत, 2-4. हा, ते त्यांच्या
की आंबेवडगाव या ठिकाणी एसटीचा अपघात झाला आहे आणि संबंधित जी काही एसटी आहे कुठल्या तरी अज्ञात वाहनाला धडकल्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे, ट्रॉली ट्रॅक्टर वगैरे. तर या ठिकाणी काही 2-3 प्रवासी आहेत, अद्याप त्यांच्यावर कुठे दवाखान्यात पाठवण्यात आले नाही आणि एकूण साधारणतः 10 ते 12 प्रवासी आहेत, त्यांना या ठिकाणी रुग्णालयात येथील नागरिकांच्या सतर्कतेमुळे मदतीने दवाखान्यात या ठिकाणी सोडण्यात आले आहे. अजून जे काही प्रवासी आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली आणि त्यांच्यावर पुढे उपचार केले जातील.
माजलगाव जाणारे कोण जावा बरं त्या गाडीत, आपले कोण राहिलेले माजलगाव जाणारे?